कागलमधील वीर जवान मित्रमंडळ यांच्या वतीनं श्री गणेश आरोग्य अभियान 2025 या उपक्रमांतर्गत मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कागल ग्रामीण रुग्णालय यांच्या सहकार्यानं मोफत आरोग्य शिबिर, तर स्वस्तिक हॉस्पिटल, नंदादीप नेत्रालय, कोल्हापूर कॅन्सर सेंटर येथील डॉक्टर्स या शिबिरास उपस्थित होते. वीर जवान मित्रमंडळ यशवंत किल्ला येथे या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर सरिता थोरात यांच्या हस्ते झालं. शिबिर सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राबवण्यात आलं, तर शिबिराचा शेकडो रुग्णांना लाभ घेतला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अनिकेत गाडेकर यांनी या सामाजिक उपक्रमाची माहिती दिली आणि पुढील काळात देखील गणेश मंडळाने पुढाकार घेऊन सामाजिक उपक्रम आयोजित करावेत असं आवाहन केलं. डॉल्बी डीजेच्या जमान्यात असं सामाजिक उपक्रम राबवून वीर जवान मित्रमंडळाला सामाजिक बांधिलकी जपल्यानं कागलसह परिसरातून त्यांचं कौतुक होत आहे. या उपक्रमास अध्यक्ष अनिकेत गाडेकर, आरिफ जमादार, महेश जाधव, शुभम सनगर, प्रवीण जाधव, नितीन कांबळे, विजय मगर, ऋषिकेश कोरवी, सुमित पाचगावे आदींचं सहकार्य मिळालं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.